पोर्शनला आपण बेल्स बघतोय, हे जर जास्त प्रमाणात हवा असेल ना तर हे छन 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 करून वाजतात. हा लाकड पण खूप चांगल्या क्वालिटीचा आहे, असं हे साधं सुद्धा लाकड नाही. आणि या लाकडाला फोर्स घेऊन आपल्याला असा घंटा वाजवायचा आहे. आकाश देवता हा वाटतं बहुतेक त्यांचा मुख्य असेल. इथे पण आकाश देवता आणि आकाश देवी. आणि पाणी बघा, इथं फ्लोईंग किती भारी वाटतंय. आणि मस्त कोणत्याही प्रकाराचा पिलर्स लावलेला नाहीये. हा एक दगडावर एक दगडावर एक दगडावर असं करून याचं स्ट्रक्चर.
It's not a game, it's a rich thing.
तर नमस्कार मंडळी, तुम्ही सर्व कसे आहेत? बरे आहेत ना? I hope तुम्ही सर्व खुशाल असणार. तुमचा सर्वांचा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुमचा लाडका होस्ट Vishal naik. तसंच मित्रांनो, Instagramला देखील माझं पेज आहे, तिथे मला फॉलो करायला विसरू नका. मित्रांनो, या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला one of the seven wonders of Maharashtra म्हणजेच the global Vipassana pagoda दाखवणार आहे. तसंच मित्रांनो, ग्लोबल विपासना पगोडा हे लोकेशन कुठे आहे, एंट्री फीस काय असणार, पार्किंग चार्जेस व बघण्यासारखं ग्लोबल विपासना पगोडामध्ये काय असणार, हे सर्व काही डिटेल्स मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तसंच मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला फटाफट सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता आपण या ब्लॉगची सुरुवात करूया. हे बघ, आवाज येतोय बघ आता. मित्रांनो, आता ग्लोबल विपासना पगोडाला जायचं असेल तर बाय रोड बाय भाईंदर तुम्हाला यावं लागेल. हा गोराई क्रॉसच्या इथे. आता बघा, एक राईट साईडला वळण आहे, एक लेफ्ट साईडला वळण आहे. ही राईट साईडची जी वळण जाते ही मनोरीवरनं येते आणि आपल्याला आता भाईंदरवरनं आलो तर आपल्याला ही लेफ्ट साईडची वळण घ्यायची आहे. ही थेट आपल्याला येसलवड, पगोडा आणि गोराई खाडी या मार्गाला नेणार. तर मित्रांनो, आता आपण जवळ आलेलो आहे. हे बघा, हे जे राईट साईडला तुम्हाला दिसतंय, लेफ्ट साईडला हा वॉटर वॉटर किंगडम एसलवडचा पार्किंग लॉट आहे. आणि असाच सरळ रस्ता आहे आपला पगोड्यासाठी. आता बघा मित्रांनो, हा जो सरळ रस्ता चाललाय हा चाललाय गोराई खाडीला, जो थेट बोरिवलीला पोहोचवणार. आपल्याला हा राईट धरायचा आहे. आणि हा वॉटर किंगडम येसलवड आणि पगोडा चा मार्ग आहे. तर आपण वॉटर किंगडम येसलवड, वॉटर किंगडम चालू आहे, येसलवड तर टर्मिनेट झालेलं, बंद झालेलं आहे. तर आपण फक्त आणि फक्त पगोड्याला जाणार. आणि हे बघा, ही बस तुम्ही पाहताय ना, ही पगोडा भाईंदरची इलेक्ट्रिक बस आहे बघा.
हे बघा, वेटू पगोडा लिहिलंय आणि असा काहीतरी मोठा गेट आपल्याला पाहायला मिळतोय. त्यात हत्तींचे चित्र, अनेक हत्तींचे चित्र आहेत आणि असा काही सुसाट रस्ता आहे मोकळा आणि रस्ता पण खूप वाईड आहे, खूप छान वाटतो. हे बघा मित्रांनो, लांबूनच आपल्याला विपासनाचे दर्शन होतात. तर चला आता आपण थेट पोहोचूया डायरेक्ट समोरच. तर आता आपण पार्किंग केलेली आहे, तर पुढे बघूया पार्किंगचे काही चार्जेस आहेत काय. मित्रांनो, पार्किंग तर पार्किंगचे चार्जेस तर इथे काय घेत नाही. आता आपण व्हिजिटिंग चार्ज बघूया, ग्लोबल विपासना पगोडा व्हिजिटर लोकांना चार्ज घेतात का नाही ते. असं काही आपल्याला फूड स्टॉल पण रस्त्यामध्ये भेटतं आणि समोर आपण बघू शकता रिक्षा स्टँड आहे. तर बहुतेक ट्रान्सपोर्ट ट्रान्सपोर्ट इथं खूप चांगला आहे आणि एम बी एम टीची बससुद्धा आहे, एम बी एम टीची बस आहे आणि समोर आपण पगोडा पाहतोय. तर मित्रांनो, ग्लोबल विपासना पगोडा जर तुम्हाला फिरायचं आहे तर व्हिजिटरसाठी इथे एकही चार्ज घेत नाही आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे, तर तुम्ही आरामशी तिथं येऊ शकतात. तर मित्रांनो, फायनली आपण the global Vipassana pagoda इथे पोचलेलो आहे आणि हा बाहेरून असा काहीतरी भारी व एकदम स्ट्रक्चर वाटतो. हा बघा मित्रांनो, किती भारी असा स्ट्रक्चर वाटतो आणि हा one of the seven wonders of महाराष्ट्रामध्ये याची नोंदणी झालेली आहे. महाराष्ट्र टुरिझम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनने महाराष्ट्रामध्ये साडेतीनशे सर्वे केले होते डेस्टिनेशनचे, त्यातला एक डेस्टिनेशन हा इकडे आपल्याला पाहायला मिळतो. तर चला मित्रांनो, असा काहीतरी गेट आहे, तिथे गेट आहे, पहा बहुतेक हा मुख्य गेट आहे आणि इथे स्ट्रक्चर बघा. तर चला मित्रांनो, आपण डायरेक्ट आता मुख्य गेट एंट्री करूया. मित्रांनो, आपण जेव्हा एंट्री करतो तेव्हा इथे लिहिलेलं बघा म्यानमार विपासना गेट. हे म्यानमार विपासना गेट का लिहिलं आहे हे मी तुम्हाला दाखवतो. तर चला आता आपण एंट्री करूया. हे असं मेल एंट्रन्स आहे, इथे क्लॉक रूमसुद्धा आहे उपलब्ध आहे आणि अशी काहीतरी स्टेअरकेस आहे वरती जाण्यासाठी आणि इथे टॉयलेट्स आहेत या साईडला. मित्रांनो, अशी काहीतरी एंट्री आहे. तर आता आपण सिक्युरिटी चेकिंग केली होती आणि सिक्युरिटीने कॅमेरा तिथे अलाव नाही केला, म्हणून मी थोड्या टायमासाठी तिथे स्किप करून टाकलं. आपण असं समोरून एंट्री केली आणि इथे बघा हा परिक्रमा लेवल म्हणजे वरती मेन पगोडा आहे आणि राईट साईडला ट्रस्ट ऑफिस आहे. इथे एक काहीतरी मॉन्युमेंट आहे, ते आपण बघूया. Bell tower.
हा वाजव घंटा वाजव. मित्रांनो हे बघा, हा बेल टावर आहे, म्हणजे घंटी मिनार. तर आपण ट्राय करूया इथे वाजवण्याची. नॉईस लेवल बघू या घंट्याचा कितपर्यंत जातो. आणि इथे खूप भारी लिहिलेलं आहे, may the word of Dhamma resound throughout the earth and heaven. तर चला आपण पण ट्राय करूया. मित्रांनो हे बघा, आपल्याला चार इथे म्यानमारी पुतळे पाहायला भेटत आहेत. आणि हा घंटा बघा किती मोठा आहे. आणि हा घंटा I think हा घंटा थोडा लोखंडाचा आहे. एक मिनिट मी तुम्हाला दाखवतो. अरे बापरे, हे बघा मित्रांनो केवढा मोठा घंटा. आणि हा लोखंडी आहे. आणि हा व्हॉइस तुम्ही पाहताय ना, या लाकडामधून आहे. हा मग माझा मित्र हे लाकड मारून मारून हा घंटा वाजवतोय. इकडचे जे दोन पुढचे पुतळे आहेत यांनी हा सपोर्ट धरलाय आणि सपोर्टाला हा घंटा उभी राहिलेला आहे. आणि या घंटावर पण तुम्ही बघू शकता ड्रॅगन सारखा डिझाईन्स आहे तिथे. इकडची जी कारिगरी आहे ही थोडी अलग टाईपची आहे, म्हणजे ही बर्मिस टाईपची आहे. तर मी बर्मिस तुम्हाला का म्हणतो हे मी तुम्हाला पुढे सांगतो, तोपर्यंत तुम्ही बघू शकतात चार भक्कम इथे आपल्याला पुतळे पाहायला मिळतात. आणि हा एक लाकडाचा स्ट्रक्चर आहे. हे आपटल्यावर एक मिनिट मी तुम्हाला दाखवतो पण, हे बघा असा आवाज येतो. आणि हे बघा मित्रांनो का भारी वाटतो the global Vipassana pagoda. आणि आताच आपण इथे घंटी वाजवलेली आहे. तर हे आपण बघू शकता तीन माळ्याची इथे बिल्डिंग पाहायला मिळते. आणि इथे लिहिलेलं आहे धर्मालय. हे बहुतेक जे मेडिटेशनला लोक येतात त्यांच्यासाठी हा स्टेइंग रूम असावा, हा असा माझा अंदाज आहे. आणि हा असा स्टॅरकेस आहे जो थेट आपल्याला पोचवणार हा मेन स्टॅरकेस पार केल्यावर आपण थेट पोचतो ते इथे मुख्य स्ट्रक्चराकडे. तर हे बघा इथे पाहू शकता आपण म्यानमार गेट. आणि इथे free wifi audio tour guide users only, wifi ना. आणि दुसरं म्हणजे इथे बघा मस्त एक भक्कम हत्ती आपल्याला पाहायला भेटतो. आणि या साईडला पण भ-, भक्कम हत्ती आपल्याला पाहायला. आणि मेन एंट्रन्स. तर आता आपण जाऊया पुढे, पूर्णपैकी छानपैकी आपण इथे एक्सप्लोअर करूया. हे बघा इथे सर्व डिटेल्स लिहिलेले आहेत, मेन पगोडा, मग नॉर्थ पगोडा, मग अशो अशोका पिलर. तर चला मित्रांनो आपण हे पूर्ण बघूया.
तर हे आहे मेन पगोडा एंट्रन्स आणि आत अलाव नाही एक्सप्लोअर करण्यासाठी, म्हणजे कॅमेरा डी एस एल R वगैरे अलाव नाही, म्हणून राईट साईडला आपण ह्यांचं मुख्य हे होतं. मित्रांनो, मला वाटतं इथे मेडिटेशनचं सिनॅरिओ चालला आहे. म्हणजे इथे काही कोर्स असतात नऊ दिवस पंधरा दिवस, तर बहुतेक त्यात कोर्समधला एक कोर्स इथे चालू आहे. हे बघा, कारण इथे छोटे छोटे असे पंडाल लागलेले आहेत. मित्रांनो, हे आहे धमचक्क. हे बघा, मस्तपैकी असा अशोका चक्र गोल गोल फिरत आहे आणि इथे काही डिअर सुद्धा आहेत. बहुतेक हा रस्ता बंद केलाय. हे बघा, मस्तपैकी चरतायत. हे नकली आहेत, खरं नाही, नकली आहेत. तर हे बघा, मस्त एकदम भारी वाटतं. The wheel of Dhamma बघा काय भारी वाटतं. इथे एक आहे आकाश देवी, आकाश देवता, हा वाटतं बहुतेक त्यांचा मुख्य असेल. इथे पण आकाश देवता आणि आकाश देवी. आणि पाणी बघा, इथं फ्लोईंग किती भारी वाटतंय. आणि मस्त जास्वंदीची फुलं पण आहेत इथे, खूप भारी वाटतं. हे बघा मित्रांनो, इथे ग्लोबल विपासना पगोडामध्ये ते अनेक प्रकारचे आपल्याला पुतळे पाहायला भेटतात. त्यातले दोन पुतळे मी तुम्हाला दाखवणार आहे. बहुतेक यांचं या पगोडा निर्मितीला बहुतेक खूप मोठ्या प्रमाणे कार्य असणार. तर हे म्हणजे हे बघा, इथे आपल्याला दोन गोल्डन पुतळे पाहायला मिळत आहेत, श्री सत्यनारायण गोयंका आणि ही श्रीमती इलायची देवी गोयंका. आणि ह्यांचं पूर्ण इथं बायोग्राफी दिलेली आहे की या लोकांनी या पगोडासाठी काय कार्य केलं आहे ते. ते बघा, हे जे वरच्या पोर्शनला आपण बेल्स बघतोय, हे जर जास्त प्रमाणात हवा असेल ना तर हे छन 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 करून वाजतात. फिलहाल हवा नाही यात आणि माझ्या गोप्रोमध्ये इतका साऊंड पण ते कॅप्चर नाही होणार, पण मी तुम्हाला एक आयडिया देतो की जे वरच्या पोर्शनला खूप भारी प्रमाणात इथं आवाज या बॅलांचा येतो. मित्रांनो, हा ग्लोबल विपासना पगोडा हा दोन हजार साली इथे बांधण्यात गेलेला आहे आणि दोन हजार आठ साली या पगोडाचं पूर्ण कन्स्ट्रक्शन कंप्लीट झालेलं आहे. आणि दोन हजार नऊ साली the president of India म्हणजे प्रतिभा पाटीलच्या हास्य हे इथं इनॉग्रेशन झालेलं आहे. आणि हा जो पूर्ण ग्लोबल विपासना पगोडा हा बर्मीस आर्किटेक्चर डिझाईन आहे. मी बर्मीस तुम्हाला का म्हणतोय, कारण म्यानमारला गोल्डन पगोडा नावाने एक ऑलरेडी तिथे पगोडा एस्टॅब्लिश झालेला आहे. ह्याचा हा रेप्लिका आपण या बोरिवलीच्या गोराई ठिकाणी आपण पाहतोय. तर इथे बघा, एक अशोका पिलर आणि सयागी यू बाहिन हे काय लिहिलेलं आहे आपण बघूया आज जाऊन काय येते. हा बघा, हा अशोका पिलर आहे जो इंडियाच्या फ्लॅगला रेप्रेझेंट करतो, तो हा अशोका पिलर. आणि खूप भारी बनवला आहे, खूप मस्त बनवला आहे. सिंगल असा पिलर आहे आणि त्याच्यावरती अशोका चक्र आहे. हे बघा, आणि याची काहीतरी माहिती दिलेली आहे. हे बघा, खूप मस्त आहे, खूप मस्त. आपल्याला इथे एक पुतळा पाहायला मिळतोय जो आहे सयाजी उ बाखीन. हे बघा, ह्यांनी पण बहुतेक या पगोडासाठी खूप उत्कृष्ट कार्य केलं असणार. आणि इथे आल्यावर मित्रांनो दोन गोष्ट खूप छान पाहायला मिळते, ते म्हणजे बघा सफेद जास्वंदी आणि ते पिंक कलरची जास्वंदी, जी अनेकदा आपल्याला कुठेही पाहायला मिळत नाही. हा जो ग्लोबल विपासना पगोडा आहे हा वर्ल्डमध्ये सर्वात जास्त मेडिटेटर्स यांना हा अवेलेबल करून देतो. म्हणजेच ह्याची कॅपॅसिटी आहे आठ हजार मेडिटेटर्स एका टायमाला इथे मेडिटेशन करू शकतात. म्हणून हा वर्ल्डमध्ये सर्वात पहिला क्रमांकाला हा ग्लोबल विपासना. मित्रांनो, जर मी या ग्लोबल विपासनाचा टेक्निकल गोष्ट जर बोलायला गेलं तर मित्रांनो हा जो स्ट्रक्चर आहे हा विदाऊट पिलर्स आहे, हा स्टोन ब्रिक स्ट्रक्चर आहे. म्हणजे आपलं जे इंटरलॉकिंग असतं, एक दगडांवर एक दगडांवर असं इंटरलॉकिंग असतं, या प्रकारचा प्रकाराचा हा स्ट्रक्चर इथे आहे. तर हे बघा, हे बघा मित्रांनो, हा इंटरलॉकिंग स्ट्रक्चर आहे. इथे कोणत्याही प्रकाराचा पिलर्स लावलेला नाही आहे. हा एक दगडावर एक दगडावर एक दगडावर असं करून ह्याचं स्ट्रक्चर वाढवलं. आता आपण खाली जाणार आहोत आणि इथे व्हिडिओ हॉल आहे, लायब्ररी आहे आणि फोटो गॅलरीज वगैरे आहे या खालच्या सेक्शनला. आता आपण पूर्णपैकी वरचा सेक्शन पूर्णपैकी फिरून झालेला आहे आणि असा काही होता हा ग्लोबल विपासना पगोडा. मित्रांनो, हे बघा गॉंग टावर. आपण इथे आपण चार पुतळे बघू शकतात. पुढचे दोन पुतळ्यांच्या हातामध्ये वज जे वजन घेण्यासाठी एक लाकडी आहे आणि त्याच्यावर ते मगाशी आपण तिथे एक स्ट्रक्चर बघितला, तिथे मोठा घंटा होता आणि इथे असं गोल प्रकाराचा घंटाच आहे बहुतेक. आणि इथे पण चार प्रकाराचे पुतळे आपल्याला पाहायला भेटतात. हे बघा, हे बघा मित्रांनो, सेम टू सेम तिथे जे बांधकाम होतं सेम टू सेम बांधकाम इथं सुद्धा आहे. हे बघा. तर मित्रांनो, ग्लोबल विपासना पगोडामध्ये मुख्य आकर्षण म्हणजे आपलं गौतम बुद्धा. हे तर बहुतेक अनेकांना माहिती असेल की गौतम बुद्धा हे बुद्ध लोकांचे किती जवळचे दैवत आहेत ते. आणि हा स्ट्रक्चर बघा किती मोठा आहे आणि खूप छान आणि खूप ब्युटिफुल कलरिंग गौतम बुद्धा यांचे दिलेले आहेत. तर मी तुम्हाला जवळून एक त्यांचं स्नॅपशॉट दाखवतो.
तुम्हाला जर भूक लागली तर इथे आपलं फूड प्लाझा सुद्धा आहे. मस्तपैकी आरामशीर इथं रिलॅक्स होऊन जेवण बिवण करून हा आपण ग्लोबल विपसना पगोडा पूर्णपैकी छानपैकी पूर्णपैकी फिरू शकतो. पगोडा बांधलेलं जातं, हे बांधलेलं जातं मेडिटेशनसाठी आणि मेडिटेशन करून आपल्याला पीस भेटतं. तर हे जे ग्लोबल विपसना पगोडा बांधलेलं जातं हे कम्युनिटीमध्ये या लोकांना फक्त पीस द्यायचं असतं, पीस द्यायचं असतं, म्हणून अशा टाईपचे कन्स्ट्रक्शन या ठिकाणी बांधलेलं जातं. मित्रांनो, इथे एक स्ट्रक्चर बघतायत आपण एंट्रीला, इथे एंट्रीला एक दोन स्ट्रक्चर आहेत सेम टू सेम, पण हे काय आहे एक्झॅक्टली मला कळत नाही आहे, पण खूप ब्युटिफुल आहे. याचे जे लेग्स वगैरे खूप मोठे आहेत, परत मग तोंड उघडतोय आणि मध्ये इथं एक डिझाईन केलेली आहे, खूप भारी वाटतं. पगोडा फिरत होतो आणि हा एक मंत्र कंटिन्युअस वाजवत होता, तर एक मिनिट जर ऐका येतं. मित्रांनो, आज सोविनर शॉप होता, पण डी एस एल आर आणि गोप्रोला अलाव नाही केलं. आणि खूप चांगल्या चांगल्या प्रकाराचे तिकडे गिफ्ट्स कलेक्शन आहेत, तर तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली किंवा पार्टनरसाठी तुम्ही गिफ्ट घेऊ शकतात. I hope मित्रांनो तुम्हाला मी सर्व डिटेल्स या ब्लॉगमार्फत दाखवलं असणार. तसंच मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.